लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हसरूळ भागात काल एका वृद्ध महिलेची भर दिवसा हत्या झाल्याची घटना घडली. या हत्येबाबतची आता सविस्तर माहिती हाती आलेली असून भर दिवसा घरात घुसून विळ्याचा घाव घालत या ऐंशी वर्षीय वृद्धेचा खून करण्यात आलेला आहे. हा प्रकार म्हसरूळ भागातील दिंडोरी रोडवरील गुलमोहर नगर भागात घडलाय. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी या हत्येतील मारेकऱ्यांचा शोध सुरू केलेला आहे. या घटनेनं परिसरात प्रचंड खळबळ उडालेली असून हल्लेखोरावर कठोर कारवाई करावी अशी मागणी वृद्धेच्या नातेवाईकांसह नागरिकांनी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार कुसुम सुरेश एकबोटे असे मृत वृद्धेचे नाव आहे. एकबोटे मुलगी ज्योती एकबोटे यांच्या समवेत भाडेतत्वावर राहत होत्या. बुधवारी ज्योती नेहमीप्रमाणे सकाळच्या सुमारास कामाला गेलेल्या होत्या. कुसुम एकबोटे सकाळी नऊ ते साडेनऊ वाजच्या सुमारास घंटागाडी आल्यानं कचरा टाकण्यासाठी घराबाहेर पडल्या होत्या. त्यानंतर त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली. त्या घरात शिरताच अज्ञात हल्लेखोरानं त्यांच्यावर धारदार विळ्यानं हल्ला केला. त्यांच्या डोक्यावर, गळ्यावर विळा खुपसून मारेकऱ्यांनी पोबारा केलेला आहे. अचानक झालेल्या हल्ल्यात जखमी झालेल्या कुसुम एकबोटे यांनी आरडाओरड केल्यानं ही घटना उघडकीस आली. त्यांचा आवाज ऐकून स्थानिकांनी लागलीच धाव घेतली असता एकबोटे घरात रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं. या घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झालेला होता. या घटनेची माहिती मिळताच उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आदींच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत तपासकार्य हाती घेतलेले आहे. घटनास्थळावरून गळा आणि छातीच्या मधील भागात खुपसलेला विळा मिळाला असून पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्हीची तपासणी करण्यास सुरुवात केली आहे. पोलीस दलातील गुगल श्वानाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलेलं होतं. गुगलने घटनास्थळावरून थेट शेजारील घराकडे कूच केल्यानं पोलिसांनी त्या दृष्टीनं शोधमोहीम सुरू केलेली आहे. त्या घरातील तरुण फरार असल्यानं त्याचा शोध घेतला जातोय. गुन्ह्यात वापरलेल्या विळ्याबाबत ओळख पटवण्यात आलेली असून संबंधित युवक हाती लागताच या घटनेचा उलगडा होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली. याआधी कुठलाही धागादोरा नसताना गुगल श्वानाच्या मदतीनं सहा गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना यश आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.